पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला राज्याच्या कानाकोपऱ्यासह देशभरातून भाविक येतात. जगभरातील विठ्ठलभक्तांसाठी आनंदाची बातमी आहे. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या पूजेची ऑनलाईन नोंदणी सुरू होणार असून जगभरातील भाविकांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजांसाठी घरबसल्या बुकिंग करता येणार आहे, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. पंचवीस मार्चपासून ही नोंदणी सुरू होणार आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात ग्रीष्मातील वाढत्या उन्हापासून विठुरायाला शीतलता मिळावी यासाठी चैत्र पाडव्यापासून मृग नक्षत्रापर्यंत दररोज चंदन उटी पूजेची परंपरा आहे. या परंपरेसह एक एप्रिल ते एकतीस जुलै या कालावधीत सण, उत्सव आणि गर्दीचे दिवस वगळून इतर दिवशी होणाऱ्या नित्यपूजा, तुळशी अर्चना पूजा, पाद्यपूजा पाहण्यासाठी भाविकांना घरबसल्या या पूजांसाठी नोंदणी करता येणार आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला राज्याच्या कानाकोपऱ्यासह देशभरातून भाविक येतात. यामध्ये कर्नाटक, आसाम, आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातील भाविकांना मागील वर्षी याच कालावधीत ऑनलाईन नोंदणी उपलब्ध करून देण्यात आली होती. या नोंदणी प्रक्रियेला भाविकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. याबाबत मंदिर समितीच्या तीन मार्च रोजी झालेल्या बैठकीत संगणक प्रणाली विकसित करण्यात आली असून मंदिर समितीच्या अधिकृत संकेतस्थळावरून ही नोंदणी करता येईल. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या नित्यपूजा, पाद्यपूजा, तुळशी अर्चना पूजा, चंदन उटी पूजा इत्यादी सर्व प्रकारच्या पूजा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून भाविकांना उपलब्ध करून देण्यात येतात. एक एप्रिल ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीतील पूजांची ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याची सुरुवात पंचवीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून ऑनलाईन नोंदणी करता येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत त्या आपण ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन पद्धतीने सर्वच भाविकांना जगाच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही बुक करता येतील यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता मार्च अखेरच्या सर्व पूजा यापूर्वीच बुक झालेल्या आहेत. आता यापुढे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या चार महिन्यांचा पुढचा स्लॉट आपण येत्या पंचवीस तारखेला ओपन करणार आहोत. दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मंदिर समितीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती याचं बुकिंग सकाळी अकरा वाजता बरोबर ओपन होईल. तरी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की आपण ऑनलाईन पद्धतीने या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत त्या आपण ऑनलाईन पद्धतीने बुक कराव्यात आणि या पूजेसाठी आपण बुकिंग करावं. याच्यामध्ये नित्यपूजा, तुळशी पूजा, पाद्यपूजा, त्याचप्रमाणे चंदन ओटी पूजा या पूजांचा समावेश आहे. तर याविषयीचे सर्व माहितीसह व्हिडिओ ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळतील. सर्व भाविक भक्तांनी यापूर्वी सुद्धा उदंड प्रतिसाद दिला, त्यामुळेच आपण पुन्हा एकदा हे ऑनलाईन पद्धतीने पुढचा स्लॉट ओपन करत आहोत. पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता पुढचा स्लॉट ओपन होईल. सर्वांनी ऑनलाईन बुकिंग करावं.
रामकृष्ण.